नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला की सर्वांना काहीतरी थंडगार खावंच वाटतं, तर आजची रेसिपी आपली अशीच आहे. तर आज आपण अगदी कमी वेळेत तयार होणारा कलिंगडाचं सरबत पाहणार आहोत. हा सरबत बनवायला अगदी सोपा व रिफ्रेशिंग असा आहे. उन्हाळ्यात कलिंगड खाण्याचे बरेचसे फायदे आहेत, त्यामुळे तुम्ही एक वेळ हा सरबत नक्की बनवून पहा. अगदी पाच ते दहा मिनिटात तुम्ही हवा तेवढा सरबत बनवू शकताय. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कलिंगडाचे सरबत बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचे कलिंगड घेतले आहे. अंदाजे दोन ते अडीच किलोचे हे कलिंगड आहे. आता हे कलिंगड असं मधोमध कापून दोन समान भाग करून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान लालबुंद असं कलिंगड आहे. यातील अर्ध कलिंगड मी आज वापरणार आहे. आता यानंतर याचे सुद्धा दोन भाग करून घेऊया. यातील एक भाग बाजूला ठेवून एका भागाचे असे मोठे मोठे काप करून घ्यायचे आहेत. उन्हाळ्यात कलिंगड खावं कारण यामध्ये भरपूर पाण्याचे प्रमाण असते. उन्हाळ्यात शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होऊ नये, शरीराला थंडावा मिळावा यासाठी कलिंगड खावं. कलिंगडाचे मी असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. कलिंगडाच्या अशा फोडी करून यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. आता यानंतर हे एका मिक्सरच्या भांड्यात काढून याचा ज्यूस बनवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी अर्धा कप साखर घालत आहे. अंदाजे ही पाच चमचे साखर आहे. कलिंगड किती गोड आहे त्यानुसार साखर कमी जास्त करू शकताय. आता याचा ज्यूस बनवून घेतला आहे. हा तयार ज्यूस गाळून न घेता एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. ज्यूस बनवल्यानंतर राहिलेल्या कलिंगडाच्या इथे दाखवलेल्या पद्धतीने लहान लहान काप करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने काप केले तर अगदी पटकन व सहज काप करता येतात. हे पहा, अशा प्रकारे हे कट करून घेतल्यानंतर यात काही बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या आहेत. बिया अगदी सहज निघतात. तर हे पहा, अशा पद्धतीने हे कलिंगड मी कापून घेतले आहे. कलिंगडाच्या एका भागाचा ज्यूस व दुसऱ्या भागाचे असे काप करून घेतलेले आहेत. आता यानंतर तयार केलेल्या ज्यूसमध्ये आपण अर्धा लिटर दूध घालूया. साधारण दोन वाटी दूध आहे. दूध मी उकळून घेऊन नंतर फ्रीजमध्ये थंड करून घेतला आहे. या सरबतासाठी थंडच दूध वापरायचं आहे. तुम्हाला किती प्रमाणात सरबत हवा त्यानुसार दुधाचे प्रमाण घ्या व त्यानुसार बाकीचे साहित्य वापरा. यानंतर यात मी चार चमचे रूह अफजा घालत आहे. तुम्ही तुमच्याकडे असणारे कोणतेही रोज सिरप वापरू शकताय. कोणत्याही किराणाच्या दुकानात किंवा सुपर बाजारमध्ये तुम्हाला हे रूह अफजा सहज मिळू शकते. तुमच्या आवडीप्रमाणे याचे प्रमाण वाढवूही शकताय. यानंतर यात घालूया बारीक कट केलेले कलिंगड. कलिंगडाच्या फोडी अशा या सरबतात खूपच छान लागतात.
आता यानंतर यात भिजवलेला सब्जा घालूया. इथे मी अर्धा लिटर दुधासाठी दोन ते तीन चमचे भिजवलेला सब्जा वापरत आहे. साधारण एक मोठा चमचा सब्जा मी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवला होता. उन्हाळ्याच्या दिवसात सब्जा खाणे खूपच फायदेशीर आहे. शरीराला थंडावा देणारा असा हा सब्जा नक्की वापरा. एवढ्या साहित्यात सात ते आठ ग्लास सरबत बनवून होतो. आता यात थोडे बर्फाचे खडे घालूया किंवा अगदी तासभर फ्रीजमध्ये थंड करून घेतले तरी चालेल. तर हे थंडगार कलिंगडाचं सरबत तयार झालं आहे. हा सरबत खाता खाता पिण्यासाठी तयार आहे. हा सरबत तयार केल्यावर लगेचच प्या. आपण दूध वापरल्यामुळे नेहमी फ्रेश सरबत बनवा. सकाळी बनवून ठेवा म्हणजे दिवसभर पिता येईल. पण आज करून दुसऱ्या दिवशी पिऊ नका किंवा फ्रीजमध्ये ठेवू नका, त्याची चव बिघडते. उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला थंडावा देणारं व मन समाधान करणारं असं हे खाता पिता येणारा कलिंगडाचा सरबत तुम्ही नक्की बनवून पहा. उन्हाळ्यात कलिंगड खावं कारण यामध्ये भरपूर पाण्याचे प्रमाण असते. उन्हाळ्यात शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होऊ नये, शरीराला थंडावा मिळावा यासाठी कलिंगड खावं. बाहेरील कोणतीही थंड पेये पिण्यापेक्षा तुम्ही या पद्धतीने सरबत बनवून पिऊ शकताय. त्यामुळे या उन्हाळ्यात खाता पिता येणारा हा कलिंगडाचा सरबत तुम्ही नक्की बनवून पहा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.